ज्या व्यक्तींचे पोट निघालेले असते म्हणजेच पोटाचा घेर वाढलेला असतो त्यांच्यावर बायकोचे जास्त प्रेम आहे की काय असा टोलाही अनेक जण लगावतात. मात्र पोट बाहेर असणं हे सुखी असण्याचं लक्षण नक्कीच नाही, तर ही एक गंभीर समस्या आहे. पोट निघणे म्हणजेच एक प्रकारे अनेक आजारांना निमंत्रण देण्यासारखेच आहे. आजकाल अनेक जण पोट बाहेर आल्यामुळे म्हणजेच ढेरी वाढल्यामुळे त्रस्त आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का नेमके कोणत्या कारणामुळे तुमचे पोट बाहेर येते म्हणजेच पोटाचा घेर कशामुळे वाढतो? तर ही आज आपण कारणं बघणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही लाईक नक्की करा. टीप नंबर एक, सध्याच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे. त्यामुळे अनेक जणांना आपल्या शरीराकडे लक्ष देण्यास वेळसुद्धा नाही. मात्र त्यामुळे आपल्या शरीरावर त्याचा खूपच वाईट परिणाम होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक जणांना लहान वयातच काही आजार जडले आहेत. पोटाचा घेर वाढणे म्हणजेच पोटाची ढेरी बाहेर येणे ही एक सुद्धा गंभीर समस्या बनली आहे. तर तुम्ही पण त्यातलेच एक आहात असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा. टीप नंबर दोन, पोट बाहेर आल्याने अनेक प्रकारचे रोग जडण्याची दाट शक्यता असते. पोटाचे विकार, हृदयविकार, किडनी संबंधीच्या समस्या, आतड्याबाबत समस्या असे अनेक रोग पोट बाहेर निघालेल्या व्यक्तींना जडतात. पोट बाहेर आलेल्या काही व्यक्तीच्या पायावर सूज देखील असते. तसेच अशा लोकांच्या अनेकाच्या टीकेचा सामनाही अनेकांना करावा लागतो. त्यामुळे अशा व्यक्तीमध्ये तणावाचे प्रमाण देखील यामुळे वाढते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोटाचा घेर वाढू नये म्हणजेच पोट बाहेर येण्याची काय कारणे आहेत ते आज आपण पाहूयात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर तीन, आजकाल तरुण पिढीमध्ये जंक food म्हणजेच बाहेर रस्त्यावरील पदार्थ खाण्याची प्रचंड क्रेज निर्माण झाली आहे. मात्र हे जंक food आपल्या शरीरासाठी आणि पोटासाठी सर्वात घातक आहेत. रस्त्यावरील पदार्थामध्ये मिठाचा मोठ्या प्रमाणावर म्हणजेच मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्याचा परिणाम पचनशक्तीवरती आपल्या होतो आणि आपलं पोट बाहेर येण्यास सुरुवात होते, म्हणजेच आपल्या पोटाचा घेर वाढतो.
गॅसेस आणि ॲसिडिटीमुळे सुद्धा पोट बाहेर येण्याची जास्त शक्यता असते. प्रत्येक महिलेने व प्रत्येक पुरुषाने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर चार, अनेक जण दिवसभर कामात व्यस्त असल्यामुळे शरीराला आवश्यक असलेले पाणी पिऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांना पोटविकार आणि पोटदुखीच्या समस्यांना सामोरे जावे लागते. शरीरात पाण्याची कमतरता झाल्याने अशा व्यक्तींना अपचनाचा त्रास मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि यामुळे त्यांचे पोट बाहेर येते. तसेच महिलांमध्ये हार्मोनल बदलामुळे देखील पोट बाहेर येण्याची समस्या उद्भवू शकते. तर तुम्हाला पण कमी पाणी पिण्याची सवय असेल तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवा व तुमच्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. टीप नंबर पाच, बहुतांश जणांना जेवण केल्यानंतर झोपण्याची किंवा बसून राहण्याची सवय असते, ज्यामुळे त्यांचं अन्नपचन नीट म्हणजेच व्यवस्थित होऊ शकत नाही. म्हणून अशा व्यक्तींचे पोट बाहेर येते, म्हणजेच पोटाचा घेर वाढतो किंवा ढेरी वाढते. त्यामुळे जेवण झाल्यावर थोडा वेळ फिरणं महत्त्वाचं आहे. या फिरण्यामुळे शरीरात ऑक्सिजनची पातळी वाढते. ही ऊर्जा पातळी वाढल्याने झोप व्यवस्थित येत नाही. अत्यंत महत्त्वाचं व लक्षात ठेवण्यासारखे टीप नंबर सहा, पोट वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्यावर असलेला कामाचा प्रचंड ताण. आपला मेंदू आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवाशी जोडला गेलेला असतो. त्यामुळे मेंदूवर कुठलाही ताण आला तर त्याचा परिणाम संपूर्ण आपल्या शरीरावर जाणवतो. अनेकदा प्रचंड तणावात असल्याने अनेकांना पोटाचे विकार होतात. तसेच डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार यामुळे अनेकांचे पोट बाहेर येण्याची दाट शक्यता असते. म्हणजेच आपल्या पोटाचा घेर वाढतो, यालाच आपण आपल्या ग्रामीण भाषेत म्हटलं तर पोटाची ढेरी वाढते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर Marathi रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व हा उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा.